नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा तथाकथित माफीनामा, सत्य आणि विपर्यास या मालिकेचा अंतिम भाग मी आपल्यासमोर सादर करतोय. अलीपूर बॉम्बस्फोट अभियोगामध्ये जन्मठेपेची शिक्षा झालेले क्रांतिकारक सुधीरकुमार सरकार यांनी सुद्धा ब्रिटिश सरकारकडे एक आवेदनपत्र पाठवलं होतं. त्याचा काही भाग मी आपल्याला वाचून दाखवतो. The time and at the age in which I joined was 19 years only, was overflowed by the agitation, and so a youthful emotional mind become a victim of superfluous and obnoxious agitation and suffered much for the penalty and paid the cost with greater compensation. May I pray to your honor to consider my case and the miserable condition which I have been placed cannot altogether avoid or get rid of from punishments such as I have underwent since my arrival here. I am extremely mortified for the little actions which I did my joining the extremist party, which I have well understood are in no way well-wisher of our motherland, rather destroyer of every well-established organization in all its aspect, morally, politically, and socially. It degrades the mind rather than elevating and helping the natural good faculties of different organization branches of the whole Indian constitutions. So I have become a grown up in age and knowledge to discern good from evil and passed more than three-fourth portion of my sentence by more better behavior than others. May I pray to your honor to release or at least to include the under trial period with my sentence, for which my heart will ever remain grateful toward our august government, and thereby will be able to serve my family and country, getting a little more education, for which there is a very short time and age is left to join agriculture college and be a citizen to help our far extensive home members and poor fellows countrymen.
सुधीरकुमार सरकार यांनी सुद्धा तरुण वयामध्ये जहाल गटामध्ये सहभागी झाल्याबद्दल खेद व्यक्त करून सुटकेची मागणी केली होती. अर्थात ही सगळी त्यांनी केलेली राजकीय खेळी होती. व्हिएतनामचा नेता कॉम्रेड हो ची मिन्ह हा सुद्धा चीनच्या कॉमिंग्टन कारागृहामध्ये खितपत पडला होता. त्यानं मार्शल चँगला सुटकेसाठी अर्ज केला. त्या अर्जात त्यानं डोंगमिन हुई या संघटनेत काम करायची इच्छा व्यक्त केली आणि स्वतःची सुटका करून घेतली. ही डोंगमिन हुई नावाची जी संघटना आहे ती इंडोचायना स्थापन झाली होती व्हिएतनामला शह देण्यासाठी. असा अर्ज करून त्यांना आपली सुटका करून घेतली. दुसऱ्या महायुद्धामध्ये हिटलर आणि स्टॅलिन यांचा मैत्री करार होताच अमेरिका आणि इंग्लंड विरुद्ध टीका करणारे डावे एका रात्रीमध्ये बदलले. जर्मनीनं रशियाशी केलेला अनाक्रमणाचा करार मोडून जेव्हा रशियात आपलं सैन्य घुसवलं तेव्हा डाव्यांनी आपली निष्ठा बदलून टाकली. तेव्हा डावे हिटलरचे टीकाकार झाले. अमेरिका, इंग्लंड, रशिया यांच्यामध्ये मैत्री झाल्यावर डाव्यांचा ब्रिटिश विरोध हळूहळू मावळू लागला. डाव्यांच्या या सर्व ज्या काही मरकटलेल्या आहेत त्याला ते राजनीती असं म्हणतात. म्हणजे डाव्यांनी केलं तर ती राजनीती आणि सावरकरांनी केलं तर द्रोह. वामपंथी करे तो रासलीला, सावरकरची करे तो कॅरेक्टर लिहिला. डाव्यांचे जे पूर्वसूरी आहेत, ज्यांनी सावरकरांची कारकीर्द बघितली होती, जे त्यांना भेटले होते, त्यांच्या सानिध्यात राहिले होते, त्यांनी सावरकरांविषयीचे आपले अनुभव लिहून ठेवलेले आहेत. त्यातले पहिले आहेत कॉम्रेड नारायण सदाशिव बापट. जेव्हा सावरकर रत्नागिरीला स्थानबद्ध होते तेव्हा कॉम्रेड बापट हे सावरकरांच्या संपर्कात आलेले होते. त्यांनी सावरकरांविषयीच्या आपल्या आठवणी स्मृतीपुष्पे नावाच्या आपल्या आत्मचरित्रामध्ये लिहिलेल्या आहेत. त्यातला काही भाग मी आपल्याला वाचून दाखवतो. पतितपावन मंदिराच्या व्यासपीठाचा उपयोग स्वातंत्र्याच्या राजकीय चळवळीसाठी या नाही त्या स्वरूपात केलाच. उदाहरणार्थ नेपाळमधील गुरखा पुढाऱ्यांना बोलावणे आणि नेपाळ व शेष हिंदुस्थानचे संबंध दृढ करण्याच्या प्रयत्नाला आपापल्या परीने आरंभ करणे हे तात्यांचे राजकारणच होते. हे आमच्या काही भोळ्या बंधूंना कळले नव्हते, तरी इंग्रज सरकारला ते निश्चित कळले होते. झाशीच्या राणीचा 75वा स्मृतिदिन आम्ही साजरा केला. तात्या औपचारिकरित्या स्मृतिदिनाच्या समारंभाला आले नव्हते, पण वस्तुतः त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तो उत्सव माझ्या हायस्कूलच्या विद्यार्थी दशेतही पुढाकार घेऊन उरकावा लागला. सावरकरांनी आपली सुटका किंवा स्थलांतर अंदमानातून होण्यापूर्वी जो पत्रव्यवहार सरकारशी केला त्यावरून ते मवाळ बनले इत्यादी विधाने करणाऱ्यांची गणना मूर्खांमध्येच केली पाहिजे. त्यांनी क्रांतितत्वाशी प्रतारणा स्वप्नातही कधी केली नाही. लेनिनच्या चरित्रावर पहिले भाषण मी तात्यांच्या घरात अभ्यास मंडळाच्या साप्ताहिक सभेत ऐकले. रशियन क्रांती आणि क्रांतिकारक यांच्या संबंधात त्यावेळी उपलब्ध असलेली थोडी इंग्लिश व मराठी पुस्तके तात्यांच्या संग्रही असत व ते ती पुस्तके पारितोषिके वगैरे देऊन वा वाचायला देऊन त्यांचा प्रसारही करीत. मिरत खटल्यातल्या क्रांतिकारकांना सावरकर बंधूंच्या श्रद्धानंदने दुसऱ्या कोणत्याही वृत्तपत्राने आत्मीयतेने उचलून धरले नसेल इतक्या आत्मीयतेने उचलून धरले. भगतसिंगजी प्रभृती फाशी गेले त्यावेळी सावरकरांनी रचलेले गाणे त्यांच्या अश्रुपातात भिजलेले होते.
मिठाच्या कायद्याविरुद्ध सत्याग्रह करण्यासाठी रत्नागिरीला सत्याग्रह आले की त्यांचे थवेच्या थवे तात्यांचे दर्शन घेऊन जात. मार्गाबाबत मतभेद असूनही या धैर्यवान सत्याग्रह्यांना तात्या अतिशय उदार शब्दात आशीर्वाद देत. ते एखाद्या वेळी गांधी टोपी घालीत. कॉम्रेड मेहर अली कित्येक वेळा येत आणि तात्यांजवळ बराच वेळ चर्चा करीत. त्या सुमारास काही पंजाबी क्रांतिकारक तरुण तात्यांना भेटून गेले. सावरकरांनी रत्नागिरीला गुप्त राजकीय लेखन केले व ते नियमित मुंबईला व अन्यत्र पाठवून हजारो देशबांधवांना वाचावयास दिले. तात्या घरात जप्त पुस्तके ठेवीत. झडतीचा धोका वाटला की मग ती दुसरीकडे हलवून ठेवण्याची कोण धांदल उडे. बॅरिस्टर विठ्ठल पटेल हद्दपारीत परदेशात वारले तेव्हा तात्या अतिशय कष्टी झाले. त्यावेळी ते आजारी होते. त्यांना तपासण्यास आलेल्या डॉक्टरांना म्हणाले, डॉक्टर, विठ्ठलभाई पटेल परदेशात वारले, तेथे त्यांना कोणी नाही. उद्या मी मेलो तर निदान माझे स्वकीय लोक तरी माझ्या भोवती रडायला असतील. कॉम्रेड नारायण बापट यांनी सावरकरांच्या घरामध्ये जे लेनिनचं चरित्र वाचलेलं होतं, त्या लेनिनच्या चरित्रावर भाषण ज्यांनी केलं होतं त्या त्या व्यक्तीचं नाव होतं नथुराम गोडसे. कारण भगतसिंग आपल्या शेवटच्या दिवसामध्ये लेनिनचं पुस्तक वाचत होते म्हणून त्यांना कम्युनिस्ट ठरवलं जातं. मग सावरकरांच्या घरात सुद्धा रशियन क्रांती आणि लेनिन संबंधी पुस्तकं होती. स्वतः सावरकर लेनिनला भेटले होते आणि सावरकरांच्या घरामध्ये लेनिनवर नथुराम गोडसेनं भाषण केलं. मग या लोकांना कम्युनिस्ट म्हणता येईल का? कॉम्रेड बापट हे नाव फारसं कोणाला माहिती नाही आहे, पण कॉम्रेड बापट हे मानवेंद्रनाथ रॉय यांच्या विचारांचे पुरस्कर्ते होते, त्यांचे ते अनुयायी होते. मानवेंद्रनाथ रॉय ज्यांनी भारतामध्ये साम्यवादाची चळवळ उभी केलेली होती, साम्यवादाचा पाया रचलेला होता. तर भगतसिंग यांनी सावरकरांविषयी लेख लिहिलेला होता. त्या लेखामध्ये सावरकरांचं वर्णन त्यांनी असं केलंय की विश्वप्रेमी तो वीर आहे, ज्याला भीषण क्रांतिकारक कट्टर अराजकतावादी म्हणाला आम्ही लोक जराही संकोच करत नाही, तेच वीर सावरकर. विश्वप्रेमांच्या लाटांवरून जमिनीवरून चालताना कोवळे गवत पायाखाली चिरडणार तर नाही ना, म्हणून ते थांबत असत. भगतसिंगांनी सावरकरांविषयीचं जे वर्णन केलंय ते संत तुकाराम महाराजांच्या मेणाहून मऊ आणि वज्राहून कठोर अशा शब्दामध्ये केलेलं आहे. भगतसिंगांचं उदाहरण एवढ्यासाठी देतोय की भगतसिंग यांच्या नावापुढं कॉम्रेड लावायचा प्रकार अलीकडे खूप वाढलेला आहे. त्यांना लाल सलामी दिली जाते. भगतसिंग लेनिन वाचत होते म्हणून त्यांना कम्युनिस्ट ठरवलं जातं. पण आज जे कम्युनिस्ट त्यांना डोक्यावर घेत आहेत, यांच्याच पूर्वसुरींनी भगतसिंगांना दहशतवादी म्हटलेलं होतं. आता जाणून घेऊया मानवेंद्रनाथ रॉय, लालजी पेंडसे, कॉम्रेड डांगे, हिरेन मुखर्जी हे सावरकरांविषयी काय म्हणतात. बलाढ्य ब्रिटिश साम्राज्यशाहीबरोबर सावरकर लढत होते तेव्हा मी शाळकरी मुलगा होतो. त्यांच्या जीवनामुळे मला राजकारणात साम्राज्यशाहीशी लढण्याची प्रेरणा मिळाली व मी राजकारणातले पहिले पाऊल त्यांच्या मार्गानेच टाकले. लालजी पेंडसे. ज्या पिढीने पहिला राजकीय शब्द आपणाकडून ऐकला आणि वाचला त्या पिढीच्या वतीने मी आपले स्वागत करतो. आज महाराष्ट्रातील शेकडो तरुण ब्रिटिश साम्राज्यशाही नष्ट करण्यास सिद्ध आहेत. सावरकर गेल्यानंतरच्या प्रतिक्रिया. कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे.
In the death of Veer Savarkar, India has lost a great revolutionary who opposed imperialism. He inspired many great fighters. प्राध्यापक Hiren Mukherjee. Veer Savarkar would be remembered not only as a leader of Hindu Mahasabha but a national leader. दुसरं महायुद्ध जेव्हा चालू होतं तेव्हा नेताजी सुभाषचंद्र बोस हे बर्लिनला का सिंगापूरला होते, तेव्हा त्यांनी रेडिओवरून एक भाषण केलं होतं. त्या भाषणात त्यांनी सावरकरांच्या सैनिकीकरणाचं समर्थन केलं होतं. त्या भाषणात सुभाषबाबू म्हणाले होते, राजकीय अपरिपक्वता आणि दूरदृष्टीचा अभाव यामुळे काँग्रेसचे बरेचसे नेते भारतीय सैन्याला भाडोत्री सैनिक म्हणून हिणवत आहेत, परंतु वीर सावरकर भारतीय तरुणांना सैन्यात भरती होण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत, हे खरोखर कौतुकास्पद आहे. त्यांच्या धोरणामुळे भारताला प्रशिक्षित आणि सुशिक्षित सैनिकांचा पुरवठा होत आहे. डावे सुभाषबाबूंना खूप मानत असतात, परंतु डाव्यांच्या पूर्वसुरींनी त्यांचा जर्मनी दलाल आणि जपानी कुत्रा अशा शेलक्या शब्दांनी उद्धार केलेला होता. 50 वर्षानंतर डाव्यांना आपली चूक लक्षात आली व त्यांनी त्यासाठी माफी मागितलेली होती. य. दि. फडकेंनी शोध सावरकरांचं पुस्तक लिहिले. सावरकरांच्या आवेदनपत्राविषयी त्यांनी जे वर्णन केलेलं आहे ते मी आपल्याला सांगतो. तात्यांनी वेळोवेळी केलेले अर्ज, त्यामागचा त्यावेळेचा राजकीय संदर्भ, तसेच इंग्रज राज्यकर्त्यांनी त्यासंबंधी व्यक्त केलेली प्रतिक्रिया समग्र लक्षात घेतली तर तुरुंगातून सुटण्यासाठी तात्या एक चाल खेळत होते हे लक्षात येते. 50 वर्षे अंदमानच्या अंधेरीत कुजत राहून जीवयात्रा संपवण्यापेक्षा परिस्थितीशी जुळवून घेऊन सशर्त किंवा बिनशर्त मुक्त होण्यासाठी ते अंदमानातून प्रयत्न करत होते. म्हणूनच सुटकेला उपकारक अशी राजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे असे वाटले की सुटकेसाठी अर्ज करीत असत. या व्यावहारिक धोरणाला यश यावे म्हणून ते सरकारला अनेक आश्वासन देत असत आणि सहकार्याचे आमिष दाखवत असत. 1937 पर्यंत ते हा खेळ खेळत होते. आता हे य. दि. फडके जे आहेत ते मूळचे समाजवादी गांधीवादी होते, परंतु त्यांचं लिखाण हे अडचणीत आणणारं ठरत असल्यामुळे निरंजन टकल्यांसारखे डावे त्यांना कट्टर सावरकरवादी ठरवून मोकळे होतात. म्हणजे हे डावे आपल्या पूर्वसुरींशी सुद्धा एकनिष्ठ नसतात, त्यांच्या विचारांशी सुद्धा ते प्रतारणा करतात. म्हणजे या डाव्यांना कुठली विचारधारा नसते का चळवळ नसते. डावे विचार, विज्ञान वगैरे सगळ्या भरपूर गोष्टी बोलत असतात, परंतु आपली भूमिका चुकीची ठरतीये किंवा आपण आता उघडे पडतोय असं जेव्हा त्यांना कळायला लागतं तेव्हा ते विज्ञानाला सुद्धा खोटं ठरवतात, आपले विचार सुद्धा ते नाकारत असतात. कुठलीही त्यांची अधिकृत अशी भूमिकाच नसते कधी. सुटकेसाठी अर्ज करणारे सावरकर एकटे नव्हते हे मी आपल्याला सबळ पुरावेनिशी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आता लवकरच मी एक नवीन सिरीज घेऊन आपल्या भेटीस येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.